श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 39वा. सायंदेवाची गुरुसेवा व काशी महायात्रा निरूपण. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धांना विचारले, महाराज, तुम्ही श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या सानिध्यात असताना माझ्या पूर्वजांपैकी कोणी त्यांची सेवा केली होती काय? सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री गुरूंची कीर्ती वाढू लागली तेव्हा देशोदेशीचे लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. तुमचे सायंदेव नावाचे पूर्वज त्यावेळी वासर नावाच्या गावी राहत होते. त्यांच्यावर आमच्या श्रीगुरूचे खूप प्रेम होते. त्यांचा महिमा ऐकून ते पहिल्यांदा गाणगापुरास आले तेव्हा नगरवेशीपासून मठापर्यंत साष्टांग दंडवत घालतच गेले. त्यांनी श्रीगुरूचे भक्तिभावाने दर्शन घेतले व आपल्या केसांनी त्यांचे चरण पुसले. त्या समयी गुरुदेवांना पाहून त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहत होते. अंगावर रोमांच उभे राहिले होते आणि कंठ दाटून आला होता. त्यांनी श्रीगुरूंना हात जोडून नमस्कार केले व त्यांच्या लीलांचे वर्णन करून त्यांची भक्तिभावाने स्तुती केली. अंतर्ज्ञानी गुरुदेवांनी त्यांचे अंतःकरण जाणले होते. त्यांनी त्यांना अभय दिले. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकी ठेवला व म्हणाले, तुम्ही माझे परमभक्त आहात. तुमच्या वंशात गुरुभक्त पुरुष जन्माला येतील. आता तुम्ही संगमावर जा, तिथे स्नान करून अश्वत्थाची पूजा करा. आज तुम्ही माझ्यासोबत भोजन करायचे आहे. श्री गुरूंच्या आज्ञेनुसार साईदेव संगमावर स्नान व पूजा करून मठात आले. त्यांनी श्री गुरुची षोडोपचारे पूजा केली. त्यांच्या पंक्तीत बसून भोजन केले. भोजनानंतर श्री गुरु शिष्यांसमवेत बसले असताना त्यांनी साईदेवांना विचारले, तुमचे नाव काय? गाव कोणते? तुमच्या पत्नी व मुले कुठे आहेत? तुमच्या घरी सर्व कुशल मंगल आहे ना? त्यावर ते म्हणाले, श्री गुरुदेव, माझे नाव साईदेव. मी उत्तर कांची येथे राहतो. मला पत्नी आहे, कन्या व पुत्र आहेत, बंधू आहेत. तुमच्या कृपेने ती सर्व मंडळी सुखात आहेत. माझे नातलग संसार सांभाळून आहेत. माझ्या मनात तुमच्या सेवेची अभिलाषा आहे, म्हणून मी इथे आलो आहे. ते म्हणाले, अहो, माझी सेवा करणे खूप कठीण आहे. मी कधी गावात राहतो तर कधी अरण्यात. त्यामुळे तुम्हाला फार कष्ट पडतील, ते सहन होणार नाही. त्यावर ते निर्धाराने म्हणाले, मला कष्टाची पर्वा नाही. गुरूंची सेवा करणाऱ्याला कसले दुःख? यासारख्या सुख तोच. तुम्ही माझा अंगीकार करा, मी तुमची सेवा करीन. श्री गुरूंना त्यांचे मन मोडवेना. ते म्हणाले, ठीक आहे, तुम्हाला जमेल ती सेवा करा. साईदेव मठात राहून दृढनिष्ठेने श्रीगुरूंची सेवा करू लागले. असे 3 महिने लोटले. एके दिवशी श्रीगुरूंनी त्यांच्या धैर्याची परीक्षा पाहायचे ठरवले. सायंकाळच्या सुमारास संगमावर जाताना त्यांनी त्यांना आपल्याबरोबर घेतले. तिथे पिंपळाखाली बसून त्यांच्याशी वार्तालाप करू लागले. सूर्य अस्तास गेला, रात्र वाढू लागली. तेव्हा श्रीगुरूंनी अजब लीला केली. अचानक वादळ उठले. वृक्ष उन्मळून पडतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. झंझावाताबरोबर मुसळधार पाऊस पडू लागला. पावसात भिजल्यामुळे श्रीगुरूंना थंडी वाजू लागली. साईदेवांनी त्यांच्यासाठी वस्त्राचा आडोसा केला आणि त्यांना वारा लागू नये म्हणून आड उभे राहिले. 2 प्रहर उलटले तरी पाऊस वारा थांबेना. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, साईदेव, ही थंडी मला असह्य झाली आहे, म्हणून तुम्ही मठात जाऊन शेकण्यासाठी विस्तव घेऊन या. जाताना तुम्ही दोन्ही बाजूला अजिबात पाहू नका. त्याप्रमाणे सायंदेव गावाकडे जायला निघाले. मुसळधार पावसाचे थैमान, सोबत काळाकुट्ट अंधार, पायाखालची वाटसुद्धा नीट दिसत नव्हती. तरीही ते धैर्याने पुढे जात होते. मध्येच चमकणाऱ्या विजेने थोडे बहुत दिसायचे आणि पुनश्च काळोख व्हायचा. अशा प्रकारे वाटचाल करत ते नगरद्वारी आले. वेशीवरील पहारेकऱ्याला हाक मारून सर्व वृत्तांत सांगितला. त्याने पुष्कळसे प्रदीप्त निखारे एका पात्रात भरले. त्यावर सुक्या लाकडाचे तुकडे पसरले. विस्तव विझू नये म्हणून त्यावर दुसरे आच्छादन घातले आणि ते पात्र त्यांच्या हातात दिले. सायदेव विजांच्या चकमकाटात मार्गक्रमण करत संगमाकडे निघाले. तेवढ्यात त्यांच्या मनात श्रीगुरूंनी मला दोन्हीकडे पाहू नको असे सांगितले असा एक विचार आला. जिज्ञासेने त्यांचे मन अस्वस्थ झाले. काय असावे बरे असा विचार करून त्यांनी दोन्हीकडे पाहिले आणि भयभीत होऊन जागच्या जागी थिजल्यासारखे उभे राहिले. साहजिकच आहे, दोन्ही बाजूला पाच फणा असलेले महानाग पाहून कोणीही भीतीने गारठणारच. त्यांना पाहून त्या कडाक्याच्या थंडीतही त्यांना सर्वांगाला दरदरून घाम फुटला. त्या प्राणसंकटातून वाचण्यासाठी ते सैरावैरा पळत सुटले. तेव्हा ते नागही त्यांच्याबरोबर धावू लागले. श्रीगुरूंना मनोमन धावा करत ते कसेबसे संगमावर पोचले. तिथे अनेक तेजस्वी ब्राह्मण श्रीगुरूंच्या सन्मुख बसून वेदपठण करत होते असे दृश्य दिसले. ते आणखीन जवळ जाता श्रीगुरू एकटेच बसले आहेत असे दिसू लागले. हा सर्व काय प्रकार आहे त्यांना कळेना. पण श्रीगुरूंना पाहून त्यांना धीर आला. मनातील दहशत निवळली. तोपर्यंत पर्जन्य ओसरला होता. मेघही पांगले होते. आकाशात पौर्णिमेचा चंद्र दिसत होता आणि छान चांदणे पडले होते. त्यांनी अग्नी प्रज्वलित केला. तेवढ्यात दोन्ही महानाग तिथे आले. त्यांनी श्रीगुरूंना वंदन केले आणि निघून गेले. श्रीगुरू म्हणाले, सायदेव, या सर्पांना पाहून तुम्ही काय भयभीत झालात? मी त्यांना तुमच्या रक्षणासाठीच पाठवले होते. आता घाबरू नका. गुरुसेवा किती कठीण असते कळाले ना? म्हणून साधुसेवेचे व्रत विचारपूर्वक अंगीकारायचे असते. जो दृढ भक्तीने सेवा करतो त्याला कलिकाळाचेही भय राहत नाही. साईदेवांनी श्रीगुरूचे पाय धरले आणि म्हणाले, स्वामी, कृपा करून मला गुरुभक्ती अशी करावी ते सांगा, म्हणून तुमची सेवा करताना माझे मन स्थिर राहील. श्रीगुरु म्हणाले, पहाट झाली आहे. ब्रह्ममुहूर्त हा सर्व उपासनांसाठी उत्तम फलप्रद मानला जातो. म्हणून तुम्ही एकाग्र चित्ताने श्रवण करा. गुरुभक्तीचा महिमा खूप थोर आहे. एके दिवशी शिवपार्वती कैलासावर एकांतात बसले होते. तेव्हा देवींनी विचारले, नाथ, गुरुभक्ती कशी करावी याविषयी मला विस्ताराने सांगा. शिवजी म्हणाले, गुरुभक्तीचे महात्म्य काय वर्णन करावे? गुरुभक्तीने सर्वच साध्य होते. शिवत्व आणि गुरुत्व एकच आहे. अर्थात जगाचे कल्याण करणारी शक्तीच गुरुरूपाने सुमूर्त झालेली असते. गुरुभक्तीसारखी सुलभ उपासना नाही. तपश्चर्या, अनुष्ठाने यांना वेळ लागतो. यज्ञात विघ्ने उत्पन्न होतात, पण गुरुभक्तीचे तसे नाही. निर्मळ भावाने भक्ती करणाऱ्यास यज्ञ, तप, दाने, अनुष्ठाने या सर्वाचेच फळ लवकर प्राप्त होते. अल्पयासे महाफलप्राप्ती अशी गुरुसेवेची श्रेष्ठ फलश्रुती आहे. या संदर्भात एक कथाच सांगतो, ऐका. त्वचा हे ब्रह्मदेवाचेच अवतार होते. त्याचा एक पुत्र झाले. ते सुंदर, सुशील आणि सर्व कर्मांमध्ये कुशल होते. त्यांची मुंज झाल्यावर त्वष्ट्र्याने त्यांना विद्याभ्यासासाठी गुरुगृही पाठवले. ते गुरूंची अनेक प्रकारे सेवा करून शिक्षण घेऊ लागले. एके दिवशी प्रचंड पर्जन्य वृष्टी झाली. त्यामुळे गुरूंची पर्णकुटी ठिकठिकाणी गळू लागली. तेव्हा ते त्यांना म्हणाले, या पर्णकुटीची प्रत्येक वेळा डागडुजी करावी लागते, तरीही पावसाळ्यात त्रास होतोच. म्हणून तुम्ही माझ्यासाठी गळणार नाही, कोसळणार नाही असे भरभक्कम घर बांधा. ते सुंदर आणि सर्व सुविधांनी युक्त हवे. गुरुपत्नी म्हणाल्या, वत्स, तुम्ही माझ्यासाठी न विणलेली न शिवलेली अशा प्रमाणबद्ध रंगीत चोळी आणा. गुरुपुत्र म्हणाले, तुम्ही माझ्या पायात व्यवस्थित बसतील अशा पादुका घेऊन या. त्या नेहमीच स्वच्छ राहिल्या पाहिजेत. त्या पायात घातल्यावर मला पाण्यावरून न बुडता चालता यायला हवे. त्या पादुका मला माझ्या इच्छेनुसार कुठेही घेऊन जातील अशा हव्यात. गुरुकन्या म्हणाले, तुम्ही माझ्यासाठी दोन कर्णभूषणे आणा. मला खेळण्यासाठी एक हस्तदंती घरकुलही आणा. ते एका खांबावर उभे असणारे, कधीही न तुटणारे, नेहमी नवे दिसणारे आणि मी जाईन तिथे आपल्याबरोबर येणारे असावे. त्यात बसण्यासाठी ताट, टावणी आदी वस्तू असाव्यात. तुम्ही मला स्वयंपाक तयार करायला शिकवा आणि स्वयंपाकासाठी मला अशी भांडी आणून द्या की अन्न शिजवताना त्या काळजी लागणार नाही व त्यात तयार केलेले पदार्थ नेहमी गरमच राहतील. त्या सर्वांचे म्हणणे मान्य करून ते शिष्य त्या वस्तू आणण्यासाठी निघाले. चालता चालता ते घोर अरण्यात प्रवेशले. त्यांना चिंतेने ग्रासले होते. ते स्वतःशीच विचार करू लागले, मी तर लहान बालक आहे. मला साधी पत्रावळीही लावता येत नाही. तिथे या सर्व मागण्या कशा पूर्ण होणार? हे काम झाले नाही तर गुरुजी मला दोष देतील, कदाचित शापही देतील. माझ्या अंगात सामर्थ्य नसताना या सर्व गोष्टीची पूर्तता करण्यास मी होकार दिला. हा माझ्याकडून खरोखरच मोठा प्रमाद घडला आहे. आता मी काय करू? कोणाला शरण जाऊ? माझ्या हातून गुरुकार्य होत नाही. मग जगून तरी काय करू? त्यापेक्षा प्राणत्यागच केलेला बरा. अशा प्रकारे त्यांच्या मनात एकसारखे आत्महत्येचे विचार येऊ लागले. तेवढ्यात त्यांना एक साधू भेटले. त्यांची अवस्था जाणून ते म्हणाले, बाळ, तुम्ही कोण आहात? चिंता व्याकुळ होऊन कुठे चालला आहात? तुमच्या डोळ्यातून हे अश्रू का? रडू नका. मला सर्व काही सविस्तर सांगा. तेव्हा साधूंचे हे सांत्वनपर मृदू बोल ऐकून त्वष्टाकुमारांना गलबलून आले. त्यांनी त्यांचे पाय धरले व म्हणाले, स्वामी, मला मोठी चिंता लागून राहिली आहे. तिचे निवारण करा. मला मार्ग दाखवा. माझ्या गाठीशी काहीतरी पूर्ण पुण्याई होती, म्हणूनच या निर्मनुष्य अरण्यात तुमच्यासारख्या तपस्वीचे दर्शन झाले. तुमच्या दर्शनाने मला धीर आला आहे. मी तुम्हाला शरण आहे. माझी बाजू सांभाळा. स्वीकारलेले गुरुकार्य होत नाही म्हणून मी व्यथित झालो आहे. साधूंनी त्यांना प्रेमाने जवळ घेतले. त्यांना पाठीवरून मायेने हात फिरवला. त्यांना अभय दिले. त्यांच्याकडून सर्व वृत्तांत जाणून घेतला व म्हणाले, बाळ, मी तुम्हाला एक उपाय सांगतो. त्याने तुमचे कार्य होईल. तुम्ही काशी क्षेत्री जा. ते अत्यंत पवित्र आणि प्रभावी शिवपीठ आहे. तिथे विश्वेश्वराची आराधना करा. ते महाशंभू महादेव अतिशय दयाळू आणि शीघ्र प्रसन्न होणारे दैवत म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्याच कृपाप्रसादाने ब्रह्माजींना सृष्टी निर्मितीचे आणि भगवान विष्णूंना तिचे पालन करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. मग त्या साधूंनी त्वष्टाकुमारांना काशी क्षेत्राचे महात्म्य नीट समजून सांगितले. तेव्हा ते म्हणाले, हे अवधूत, मी तर अरण्यात आहे. श्री क्षेत्र काशी कुठे आहे ते मला माहीत नाही. मग मी काय करू? तुम्हाला तुमची कामे असू शकतात म्हणून तुम्ही मला तिथे न्या असेही मी सांगू शकत नाही. साधू म्हणाले, एवढेच ना, मी तुम्हाला तिथे नेतो. तुमच्या निमित्ताने मलाही यात्रा घडेल. काशीक्षेत्री जाणे घडले नाही तर मनुष्यजन्म व्यर्थ समजावा. मग त्यांनी त्या शिष्यांना योगसामर्थ्याने तात्काळ काशीक्षेत्री नेले. तिथे गेल्यावर तिथे स्थापन करण्यात आलेल्या शिवलिंगाचे कोणत्या क्रमाने दर्शन घ्यावे हे समजावून सांगितले. प्रथम मणिकर्णिकेत स्नान करून विनायकाचे व पांचाळेश्वराचे दर्शन घ्यावे. महाद्वारातून विश्वेश्वराचे दर्शन घेऊन पुन्हा गंगातीरी यावे. मणिकर्णिका तीर्थात स्नान करून मणिकर्णेश्वराची पूजा करावी. तिथून पुढे कंबलेश्वर, वासुकीश्वर, पर्वतेश्वर, गंगाकेशव, ललिते देवी, जरासंधेश्वर, सोमनाथ, सुकंठेश्वर, वाराहेश्वर, ब्रह्मेश्वरी, अगस्तेश्वर, हरिहरेश्वर, वैजनाथ, ध्रुवेश्वर, गोकर्णेश्वर, हटकेश्वर, अस्तिक्षेप, तटाकेश्वर, किंकरेश्वर, भारभूतेश्वर, चित्रगुप्तेश्वर, पशुपतेश्वर, पितामहेश्वर, कलेश्वर, चंद्रेश्वर, विश्वेश्वर, विघ्नेश्वर, अग्निश्वर, नागेश्वर, हरिश्चंद्रेश्वर, चिंतामणी विनायक, सोमनाथ विनायक, वचिष्ठ, वामदेव, सिंध, त्रिसंधेश्वर, त्रिशालाक्ष, धर्मेश्वर, विश्वबाहू, आशाविनायक, वृद्धादित्या, चतुर्वक्वेश्वर, ब्रह्मेश्वर, मान प्रकामेश्वर, ईशानेश्वर, चंडीश्वर, भवानीशंकर, धुंडीराज, राजराधेश्वर, लागलेश्वर, नकुलेश्वर, परान्नेश्वर, परद्रव्येश्वर, पाणी ग्रहणेश्वर, गंगेश्वर, मोरेश्वर, ज्ञानेश्वर, अंधकेश्वर, निष्कलंकेश्वर, मार्कंडेयेश्वर, असुरेश्वर, तारकेश्वर, महाकाळेश्वर, महेश्वर, मोक्षेश्वर, वीरभद्रेश्वर, अविमुक्तेश्वर, पंचविनायक, आनंद भैरव अशी अंतर्ग्रहाची यात्रा करून पुन्हा काशी विश्वनाथाचे दर्शन घ्यावे. येथील मुक्तिमंडपात उभे राहून अंतर्ग्रहस्थ यात्रेय यथावद्या मया व्रता न्यूनातिरिक्तया शंभुः प्रियता मनया विभुः हा मंत्र म्हणावा. त्यानंतर विश्वनाथांना नमस्कार करून काशीतील दक्षिण मानस यात्रा करावी. आधी मणिकर्णिकेला तीर्थस्नान करावे, मग विश्वनाथाची पूजा करून यात्रेचा संकल्प करावा. यात्रारंभी मोदादी पंचविनायकाचे दर्शन घ्यावे. मग पुढील प्रमाणे लिंगाचे दर्शन घ्यावे. धुंडीराज, भवानी शंकर, दंडपाणी आणि विशालाक्षा. मग धर्मकुपात स्नान व श्राद्धादी विधी करून अनुक्रमे धर्मेश्वर, गंगाकेशव, ललितादेवी, जरा संदेश्वर, सोमनाथ, वराहेश्वर, दशाश्वमेधतीर्थ, दशाश्वमेधेश्वर, प्रयागतीर्थ, प्रयागेश्वर, शीतलेश्वर, बंदीदेवी, सर्वेश्वर, धुंडीराज, तिळभांडेश्वर, रेवाकुंड, मानसकुंड, मानसेश्वर, केदारकुंड, केदारेश्वर, गौरीकुंड, वृद्ध केदारेश्वर, हनुमंतेश्वर, रामेश्वर, कृमिकुंड, सिद्धेश्वर, स्वप्नकुंड, स्वप्नेश्वर, संगमतीर्थ, संगमेश्वर, लोकार्ककुंड, गतिप्रदीपेश्वर, अर्कविनायक, पराशरेश्वर, सनिहत्याकुंड, कुरुक्षेत्रकुंड, अमृतकुंड, दुर्गविनायक, 64 योगिनी, द्विज यांचे दर्शन घ्यावे. कुक्कुट द्विजांना वंदन करून पुढील मंत्र म्हणावा. वाराणस्यां दक्षिणे भागे कुक्कुटो नाम वै द्विजः तस्य स्मरणमात्रेण दुःखस्वप्नः सुस्वप्नो भवेत्. तिथून गोबाई रेणुका, शंखोद्वारकुंड, शंख विष्णू, कामाक्षीकुंड, कामाक्षी देवी, अयोध्याकुंड, सीताराम, लवकुशकुंड, लवांकुश, लक्ष्मीकुंड, लक्ष्मीनारायण, सूर्यकुंड, सांबादित्य, वैद्यनाथकुंड, वैजनाथ, गोदावरी कुंड, गौतमेश्वर, अगस्तीकुंड, अगस्तेश्वर, शुक्रकुंड, शुकेश्वर, अन्नपूर्णा, धुंडीराज, ज्ञानकुंड, ज्ञानेश्वर, दंडपाणी व आनंदवैभव या क्रमाने दर्शन घेऊन विश्वनाथाच्या मंदिरात जावे. अशा प्रकारे दक्षिण मानस यात्रा पूर्ण होते. ही यात्रा करताना कुंडामधील जलाने स्नान करून मगच त्या सन्निध अधिनिष्ठ असलेल्या देवतेचे दर्शन घ्यावे. त्यानंतर उत्तर मानस यात्रा करावी. प्रथम पंचगंगा संगम तीर्थावर गंगा, यमुना, सरस्वती, किरणा आणि धूत पापा स्नान करावे. तिथून अनुक्रमे बिंदुमाधव, नरसिंह, मंगळागौरी, गभस्तेश्वर, मयुराखादित्य यांचे पूजन करून विश्वेश्वराचे दर्शन घ्यावे. मुक्तिमंडपात उत्तर मानस यात्रेचा संकल्प करून यात्रेस निघावे. मग अनुक्रमे आदित्य, अमर्दकेश्वर, पापिभीश्वर, नवग्रह, काळभैरव, क्षेत्रपाळ, काळकुंड, काळेश्वर, हंसतीर्थ, कृतिवासेश्वर, शंखकुंड, रत्नेश्वर, सीतेश्वर, दक्षेश्वर, चतुर्वक्रेश्वर, वृद्धाकाळकुंड, काळेश्वर, अपमृतेश्वर, मंदाकिनी तीर्थ, मध्यमेश्वर, जंबुकेश्वर, वक्रतुंड, दंतखातकुंड, भूतभैरव, ईशानेश्वर, जय गीश व्यगुहा, घंटाकुंड, व्यासेश्वर, कंदुकेश्वर, ज्येष्ठकुंड, श्रेष्ठेश्वर, सप्त सागरतीर्थ, वाल्मिकेश्वर, भीमलोटा, भीमेश्वर, मातृपिंदु कुंड, पिशाचमोचन तीर्थ, कपेंद्रेश्वर, कर्कोटक कुंड, कर्कोटेकेश्वर, ईश्वरगंगा तीर्थ, अग्निश्वर, चंद्रकुंड तीर्थ, उत्तरार्क, मत्स्योदरकुंड, ओंकारेश्वर, कपिलेश्वर, रणमोचन तीर्थ, पाप विमोचन तीर्थ, कपालमोचन तीर्थ, कुलस्तंभ, वैतरणी तीर्थ, कपिला धारा तीर्थ, वृषध्वज, ज्वाला नृसिंह, वरुणा संगम तीर्थ, केशवादित्य, आदिकेशव, प्रल्हाद तीर्थ, प्रल्हादेश्वर, त्रिलोचनेश्वर, असंख्येश्वर महादेव, द्रुपदेश्वर, गंगेश्वर, यमुनेश्वर, सरस्वतीश्वर, काम तीर्थ, कामेश्वर, गोप्रतार तीर्थ असे भ्रमण करत पुनश्च गंगा पंचगंगा संगम तीर्थ यावे. तिथे स्नान करावे. मग मणिकर्णिका तीर्थ स्नान करून जलाशयी हनुमंत, मोदादी पंचविनायक, अन्नपूर्णा, धुंडीराज, ज्ञानकुंड, ज्ञानेश्वर, दंडपाणी, पंचपांडव, द्रौपदी, द्रुपद विनायक, आनंद भैरव आणि अविमुक्तेश्वर यांचे दर्शन घेऊन पुन्हा विश्वनाथाच्या मंदिरात जावे. अशा प्रकारे उत्तर मानस पूजा पूर्ण होते. त्यानंतर विश्वनाथांना वंदन करून पुढील प्रमाणे प्रार्थना करावी. उत्तर मानस पूजेन यात्रे उत्तर मानस यात्रे यथा वंद्या मया कृता न्यूनतिरिक्तया शंभो प्रियतानमनया विभुः. मग साष्टांग नमन करून पंचक्रोशीतील पवित्र स्थानांची यात्रा करावी. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्री गुरुचरित्र श्रवण करण्यासाठी तुमची इच्छा आणि अवस्था पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुम्हाला चारही पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.